निंबळक येथे किराणा दुकानावर वीस ते पंचवीस हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ गाव बंद आंदोलन. हल्लेखोरांचा तातडीनं शोध घेऊन कारवाई करावी तसेच दहशतीला आळा घालण्याची कोतकर कुटुंबांची मागणी. निंबळक अहिल्यानगर येथे काल कोतकर वस्तीवर असणाऱ्या गणेश किराणा दुकानावर अज्ञात पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यानं येऊन अचानक दुकानावर हल्ला चढवला. दुकानामध्ये संदीप कोतकर यांची आई असताना या तरुणांनी दुकानातील तेलाचे डबे किराणा मा बाहेर फेकण्यास सुरुवात केली. यावेळी कोतकर यांची आई बाहेर आली असता तिलाही त्यांनी दमदाटी करून बाहेर ढकललं. हा घटनाक्रम चालू असतानाच त्यांचे बंधू संदीप कोतकर, विलास कोतकर आणि राजेंद्र कोतकर हे तिथे आले असता त्यांनाही लाकडी दांडक्याने, तलवारीने तसेच चॉपरच्या साहाय्याने वार करण्यात आले. तसेच दुकानही पेटवून मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी police व police उपाधीक्षक यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली. हा घडलेला सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या आरोपींना तत्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या निषेधार्थ आज निंबळक गाव बंद करण्यात आलं. या आंदोलनामध्ये गावातील सर्वांनीच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागपूर एमआयडीसी बोलेगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हप्ते वसुली चालू आहे. तसेच अवैध धंदेही मोठ्या प्रमाणात चालू आहेत. ठिकठिकाणी असलेल्या टपऱ्याही दारूचे अड्डे बनलेत. याचा गैरफायदा येथील लोक घेत आहेत. या परिसरामध्ये एमआयडीसी असल्यानं एमआयडीसीच्या कामानिमित्त परराज्यातून आलेले नागरिक मोठ्या प्रमाणात येथे रहिवासी आहेत. कोण कुठून आलं याचाही तपास नाही. तसेच घरमालकांकडेही या कुठल्याही लोकांचे कागदपत्र नाहीत. तरी घरमालकांनी आपल्या येथे राहणाऱ्या सर्वांचे कागदपत्रही जमा करून ठेवण्याची मागणीही ग्रामस्थांनी यावेळी केली.
संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारामध्ये संदीप कोतकर यांच्या दुकानावर जो हल्ला झाला तो अतिशय भ्याड स्वरूपाचा हल्ला झालेला आहे आणि ग्रामस्थामध्ये अतिशय भीतीचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी रोडवरून एम I D सीत अनेक कामगार जातात येतात, परंतु काही प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी हाणमार करून जबरदस्त वचक टोळी टाईप युद्ध टाईप टोळी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि अचानकमध्ये काल एक दुकानामध्ये हल्ला करून त्यांनी लहान लहान मुलं असताना आणि एक महिला असताना सुद्धा अतिशय क्रूरपणे की जे वीस पंचवीस तेलाचे डबे, कधीही हा प्रकार सहन केला जाणार नाही अशा स्वरूपाचे वीस ते पंचवीस तेलाचे डबे, आणि तुम्ही पाहिलं असेल पत्रकारांनी की किती नुकसान या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणावर झाले की खरोखर अशी परिस्थिती वाटायला लागली की या निंबळकमध्ये एकदम भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर याला स्वयंस्फूर्तीने संपूर्ण गावकऱ्यांनी आज निंबळक गाव हे बंद ठेवलेलं आहे. याच्या मागचं कारण की यापूर्वी बी अशा अनेक काही घटना होतात आणि कायद्याचा धाक त्यांना बसल बसला तरच हे आरोपी याच्यामधून कुठंतरी घाबरते, एक भीतीचं वातावरण त्यांना निर्माण व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने हल्ला करणे, हाणमार करणे हे प्रकार, अवैध व्यवसाय हे सगळे याच्यातून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली. आणि निंबळक हे एक चांगलं गाव असताना या यापूर्वीसुद्धा असे गावात काही प्रकार झाले, परंतु त्याला आळा बसला गेला आणि याला आळा बसला तरच यापुढे कुठेतरी भीतीचं कायद्याला कोणीतरी भेणार अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करायला पाहिजे. तरी आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी बंद पाळून या घटनेचा निषेध करण्यात येत आहे आणि आरोप्यांना अटक करून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे की परत आरोपी हा आरोपीच असतो, त्याची जी आरोप ही करण्याची पद्धत आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि यापुढं जर हे थांबलं नाही तर अनेक लहान मुलांना सुद्धा अशा प्रकारचं वळण लागून पुढं वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. तरी सर्व याची कायदेशीर बाबी योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी मांडतो.
काल जी घटना घडली ती विश्वास ठेवता येणार नाही अशा प पद्धती क कठोर अशी घटना घडलेली आहे. इथं व्यावसायिक लोकांना कोणालाही अचानक आट अटॅक होतोय काही कारण नसताना. हे लोक कोण आहेत, अचानक येतात. काल एकदम तीस ते पस्तीस लोकांचा मॉब आला. तीन ठिकाणी त्यांनी कव्हर केलं. ती बाजू बाजूला दहा पाच थांबले, समोर दहा पाच थांबले आणि या बाजूला दहा पाच थांबले आणि आठ नऊ लोकांनी दुकानावर अटॅक केला. दुकान पेटून द्यायचा प्रयत्न केला, हां प्रयत्न पेटवलं. नंतर आमचे पोरं काय झालं म्हणून बाहेर बघायला आले तर पोरावर वार सुरू केले. त्यांच्याजवळ घन होते, कोयते होते, तलवारी होत्या, टोम्या होत्या. म्हणजे आमचे तीन तिघा भावांचे तीन मुलं या लोकांना बेदम मा मारहाण झालेली आहे. आज हे तिन्ही मुलं न्यूरॉन प्लस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. police लोक लोक लोकांचं या भागामध्ये कंप्लीट दुर्लक्ष झालेलं आहे. या ठिकाणी अवैध धंद्यांचं पेव फुटलेलं आहे आणि हे अवैध धंदे करणारे लोक सगळे नागपूर आणि गांधीनगर, गोलेगाव या साईडचे लोक आहेत. हे कुठले कुठले हे लोक स्थानिक नाही आहेत. त्यामुळे हे कोण लोक आहेत हे आम्हाला सुद्धा सांगता येत. अचानक आलेले लोक कोण आहेत? police लोक आम्हाला आम्हाला विचारतात कोण होते, तर आम्ही त्यांना उलटा प्रश्न विचारला की हे सगळे गुन्हेगार तुम्हाला माहिती आहेत. पंधरा वीस दिवसापूर्वी आमच्याच गावातले सा साठे साठे बाळासाहेब साठे म्हणून आहेत, त्यांच्या मुलाला बेदम बेदम मारहाण झाली. ते आठ दहा दिवस दवाखान्यात ॲडमिट होते. police लोक काय करतात? police लोकांचे त्या कर्मचारी फक्त खावडीने हप्ते गोळा करायचे काम करतात का? निष्क्रिय शासन व्यवस्था झालेली, याचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. हे लोकांना कंप्लीट बंदोबस्त होऊन हे पुन्हा दिसले नाही पाहिजे, असं केलं पाहिजे. तर सर्वसामान्य आज या दुकानावर अटॅक झाला. आज एवढे व्यावसायिक लोक आहेत, लाखो रुपयांचा माल असतो दुकानामध्ये आणि प्रत्येक अशा घटना झाल्यावर काय करायचं? अचानक येतात. समोरचे माणसं कोणी सावध असतात का? आज आमची भाऊजाई एकटी दुकानात होती. आमचा जर मुलगा दुकानात असता तर त्याने मारून टाकला असता. बाहेरून ते पळत आले तर त्या, त्या लोकांची अवस्था एकदम वाईट करून ठेवली. हा वीस पंचवीस त्याला डबे बाहेर पेटले. धान्य तो तुम्ही बघा एकदा जागा धान्य पडले, तांदळाच्या गोण्या पडल्या, सगळं दुकान पेटून दिलं.
पंधरा वीस जण आले, मला म्हणले अ, हे काय पैसे द्या ना, गळ्यातलं का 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 काढून दे म्हणले. मी दिलंच नाही त्यांना, दमदाटी केली. त्यांनी लगेच दगडफेक केली. त्यांनी लगेच पेट्रोल काढलं गाडीतून, लगेच दुकान पेटून दिलं. हे कारवाई झालीच पाहिजे. माझ्या क- कुटुंबावर संरक्षण झालंच पाहिजे. त्यांना अटक अ, झालीच पाहिजे. त्यांचे हातपाय तोडले पाहिजे. परत आम- माझ्या पो- पोरांना काही त्रास झाला नाही पाहिजे. संरक्षण झालं पाहिजे माझ्या पोरं. मी एकटीच होती. पोरांना हानमार केली बाहेर दुकानात. त्यांच्याजवळ हत्यारे होती, तर दुकान पेटून दिले पेट्रोल काढून.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.